नमस्कार मित्रांनो, तर आज आपण खादाड भ्रमंतीमध्ये काहीतरी स्पेशल बघणार आहोत, ज्याचं नाव आहे ज्वारीची भाकरी. जे नवीन आहेत, जे शिकत आहेत, ज्यांना भाकऱ्या जमत नाहीत, त्यांना अतिशय सोप्या पद्धतीत कशी भाकरी करावी, चला तर मग बघूया. आपण ज्वारीचं जे पीठ आहे ते परातीमध्ये चाळून घेत आहोत. साधारण 3 वाट्या मी इथे ज्वारीच्या भाकरीचं पीठ घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही 7 ते 8 भाकऱ्या आरामात करू शकता. पाणी पूर्ण उकळी येईपर्यंत गरम करायचं आहे. चांगली उकळी आली पाहिजे त्याला. थोडं थोडं करून आपल्याला थोडं थोडं पाणी ओतायचं. आणि कालत्याने ढवळून घ्यायचं आहे. आणि थोडा वेळ हे असंच ठेवू द्यायचं आहे, कारण की आपण गरम पाणी ह्याच्यात ओतलेलं आहे. आणि 5-1 मिनिटांनी आपल्याला हे मळायला घ्यायचं आहे. गरम असतानाच पीठ मळायचं आहे. थोडेसे हात भाजतील, पण ते म्हटलंच आहे ना, आधी हाताला चटके नंतर मिळते भाकर. सो पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं तुम्ही साधं पाणी ओतून नंतर मळू शकता, पण अगदी स्टार्टिंगलाच जास्त पाणी ओतलात तर अगदीच पीठ, कारण की हे ज्वारीचं पीठ आहे, त्याच्यामुळे थोडं थोडं करून पाणी मळून घ्यायचं आहे. जे बिगिनर्स आहेत त्यांच्यासाठी ही पद्धत अगदी सोपी आहे की तुम्ही लाटूनही बनवू शकता आणि चपातीच्या तव्यावर आपण बनवणार आहोत. बघा किती सॉफ्ट झालेलं आहे. चला तर मग आपण पुढच्या तयारीला लागू. चपातीचा तवा गरम करत ठेवायचा आहे हाय फ्लेमवर.
काही जणांना पाहिलं असेल की खूप पीठ मळत राहतात, आपटा धोपट करत भाकऱ्या फिरवत राहतात. ते बघून आपल्याला वाटतं अरे आपल्याला जमेल की नाही जमेल, पण असं काही नाही आहे. ॲज अ बिगनर तुम्ही असं जरी केलात उकळतं गरम पाणी टाकून तरी तुम्हाला एवढी आपटा धोपट करायची काहीही गरज लागणार नाही. तुमची भाकरी सॉफ्टही होईल आणि फुगेलही. फक्त लक्षात ठेवायचं आहे की आपल्या भाकरीचे कोपरे आणि भाकरी ही समान पद्धतीने थापली गेली पाहिजे. म्हणजे एकीकडनं जाड एकीकडनं पातळ अशी नाही, सगळ्या साईडने सेम थापली गेली पाहिजे. तर ही बघा आपली भाकरी आता थापून रेडी झालेली आहे. आता आपण पुढच्या प्रोसेसला चालू करूया. ही भाकरी मी उचलली आहे आणि उलट्या दिशेने जी खालची साईड होती ती वर घेतली आणि ह्याच्यावर लगेचच पाणी शिंपडायचं आहे. पूर्ण सगळ्या साईडने सुकी कोरडी जागा ठेवायची नाही आहे, सगळ्या साईडने लावून घ्यायचं. आणि अगदी लगेचच ही ताबडतोब आपल्याला भाकरी उलटी करायची आहे. ताबडतोब भाकरी उलटी केल्याने ती सॉफ्ट होते, कडक होत नाही. आणि तोपर्यंत मी दुसरं पीठ मळते. आता आपण पलटी करून बघूया. बघा, न हात लावता बघू शकता. जर पूर्ण कधी फुगत नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, जी फुगलेली साईड आहे त्या साईडने असा चमचा दाबायचा आहे, मग दुसरी साईड ऑटोमॅटिक फुगत जाणार.
तर अशा प्रकारे आपली भाकरी तयार झालेली आहे. आणि ज्वारी, नाचणी हे शक्यतो जास्त प्रमाणात खावे भाकऱ्या, कारण की या हेल्थसाठी खूप चांगल्या असतात. जर तुम्ही बिगिनर असाल तर मला वाटतं तुम्ही चपातीच्या तव्यापासून जर सुरुवात केलात तर तुम्हाला खूप सोयीस्कर होईल. जर तुम्हाला लाटून करायची असेल तर लाटूनही तुम्ही करू शकता. पहिली प्रोसेस हीच राहणार आहे. आणि लाटणं घेऊन हलक्या हाताने तुम्हाला फिरवत जायचे. अशा तुम्ही तांदळांच्या भाकऱ्याच्या पण करू शकता. आणि नंतर लास्टला तुम्हाला फक्त बोटाने असे एक समान बघा, ही भाकरी तुम्ही बघू शकता, अशी चुरगळू पण शकते मी. बघा किती नरम झालेली आहे. ही लाटलेली भाकरी बघा कशी टम्म फुगलेली आहे हात न लावता. तर अशा तुम्ही देखील करू शकता.
सो मस्तपैकी ज्वारीची भाकरी, शेवाची भाजी, कांदा मिरची तयार.